मी प्रवीण अरविंद घाटगे, मुक्कामपूर सांगवी बुद्रुक, तालुका अक्कलकोट, मराठा सेवा संघ जिल्हा कार्यकारी सदस्य.
काय आहे तो तुम्ही काय आज हे कागदपत्र घेऊन आलेले आहेत, कशा पद्धतीनं जो आहे तो मतदारांचा घोटाळा झाल्याचा आरोप करताय?
माझ्या गावामध्ये मतदारांचा बोगस सुळसुळाट सुरू झालेला आहे आणि हे जे आमच्या गावामध्ये जे BLO जे आमचे आहेत त्यांना ऑनलाईन मार्फत लोकांनी मतदानाची नावं टाकली आणि त्यांनी ऍक्सेप्ट करून टाकलं. त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, परगावचे लोक आणि आधार कार्ड सांगवीचे असे एडिटिंग करून मतदान वाढवत आहेत. आम्ही तहसीलदार साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही उपोषणाचा पण इशारा दिलेला आहे. अजूनपर्यंत ह्या लोकांवर कारवाई झालेली नाही. असं आमचं तुम्हाला पुरानुसार आम्ही तुम्हाला ही यादी आणलेली आहे.
असे किती लोकांची यादी आहे?
आमच्यापाशी 139च्या नावामध्ये कमीत कमी 80 ते 90 लोकांची बोगस नावे आहेत आणि हे अजून ह्या लोकांवर कारवाई झाली नाही. हे ज्यांनी काय केलंय त्याच्यावर 400 गुन्हा दाखल व्हावा फसवणुकीचा, सरकारने त्याला फसवलेला आहे.
कशा प्रकारची फसवणूक आहे ती?
हा व्यक्ती आता एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हा व्यक्ती हा परगावचा आणि एडिटिंग करून सांगवीचा पत्ता केलेला आहे. मग हे काम बीएलओच होतं, बसून चौकशी करणं. ज्यांचं नाव रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव नाहीये, प्रूफ नसताना हा बाहेरचा माणूस आहे.
तुळजापूरचा.
असे भरपूर आमच्याकडे प्रूफ आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी. मतदान कुठंतरी वाढवावं आणि हे बोगस काम चाललेलं आहे, आमच्या निदर्शनाला आहे.
हे कोणत्या पक्षाला म्हणजे कोणत्या पक्षाकडून यांना भय वगैरे असं वाटतं?
नाही, आम्ही आता सध्याला
ग्रामपंचायत 2025-26च्या ग्रामपंचायती
पक्षाचा विषय नाहीये, पक्षाचा विषय नाही. ग्रामपंचायतचे आता फेब्रुवारी मार्च मध्ये जवळ आलेले आहे, म्हणून हे सुळसुळाट सुरू झालेलं आहे.
हे कुणाच्या समर्थनार्थ करतायत काय?
नाही, आम्ही कोणावर आरोप करत नाही. आम्ही आरोप करतो फक्त बीएलओवर. बीएलओनी तपासावं, त्यांना त्याचं काम आहे, आमचं काम काय नाही. फक्त कोण केलंय काय केलं त्यावर कारवाई व्हावी.
चला तिकडे जाऊन बोला.
मी सकपाल भोसले, माजी ग्रामपंचायत सदस्य, सांगवी बुद्रुक, तालुका अक्कलकोट. आज आम्ही जे इथं प्रश्न मांडतोय आपल्या समोर, बोगस मतदार नाव नोंदणी. आम्ही वारंवार शासनाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की शासनाने नेमलेल्या BLO मार्फत संगणमताने, मी स्पष्ट आरोप करतोय, संगणमतानं ही नावं मतदार यादीला समाविष्ट केली गेलेली आहेत. त्याची माझ्या हातात यादी आहे 139ची. तर 139 नवीन समाविष्ट केलेल्या नावापैकी जवळपास 70 ते 75% नावं हे बोगस आहेत. त्याचं आमच्याकडे प्रूफ आहे, आम्ही प्रूफ घेऊन आलो. एकंदरीत प्रूफ दाखवायचं म्हटलं तर मतदाराचा ओळखपत्राच्या आधारे, आधार कार्डच्या आधारे नाव समाविष्ट केलं जातं, पण त्याची दोन्ही बाजू पडताळून न पाहता समोरील बाजू सत्य दाखवून मागील बाजू ऍड्रेस बदलून एडिटिंग करून केलेलं एक कार्य बीएलओच्या लक्षात आणून दिल्यानंतर बीएलओने 4 तारखेला 4/11 तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे की हे माझ्या मी BLO असताना माझ्या नजरचुकीमुळं जे मतदार यादीला नावं समाविष्ट झालेत, कृपया करून ते कमी करून मिळावं. आज तागायत त्या बीएलओच्या अर्जावर तहसीलदार साहेबांची कोणतीही कारवाई झालेली नाही.
साधारणतः किती लोक आहेत हे?
साधारणतः 139 पैकी 70 ते 80, 85 जे समाविष्ट झालेले आहेत ते काही परगावचे आहेत, काही जणांचा ॲड्रेस परगावचा आहे, काही जणांचं वय बसत नाहीये, काही जणांचे आधार कार्ड ओरिजिनल नाही आहेत. जे नावं नियमाने बसतात, समाविष्ट होतात, ते करायला काहीच हरकत नाहीये. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे शासन दरबारी की आमची मागणी हे आहे की त्यांचं जन्म दाखला पडताळून पाहावं, त्यांच्या वयाचा दाखला पडताळून पाहावं.
मागणी काय?
जर बसत असेल तर आम्हा समावेश करण्यास आमची काही हरकत नाहीये.
ओके.